पाऊस भरपूर पडू द्या, शेतकरी, या राज्यातली जनता सुखी होऊ द्या, एवढीच एक मागणी केली. शक्ती बळ द्या, आशीर्वाद, पाठबळ मिळाले. आशीर्वाद आहे नारायणगडाचा पाठीशी. आज गुरु महंत शिवाजी बाबाजी यांनी माझ्या हस्ते महापूजा ठेवली होती. आज खूप धन्य वाटायला लागलं. आज खूप मोठा जीव झाला आहे आणि खूप आशीर्वाद पण मिळाला आहे. इथून पुढे जनतेसाठी मी लढणार आहे. माझ्या विचारात सुद्धा मी पूर्णतः बदल केलेला आहे की ज्या पृथ्वी तलावरती जे जे आहे ते ते सत्य आहे, याला कोणी नाकारू शकत नाही.
मराठा आरक्षणाच्या भवनाचं आज पंढरपूरमध्ये मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन होते, काय प्रतिक्रिया असणार आहे?
काय होतंय?
मराठा
ते तर ते त्यांचं कामच आहे. आरक्षणाचं उद्घाटन व्हायला पाहिजे. ते काय समाजाला नादी लावायचा खेळ थोडा आहे. हे हे केलं, ते केलं, पण ते ते कर्तव्यच आहे, ते करतायत. मराठ्यांना आरक्षण पाहिजे, हा विषय आमच्यासाठी महत्त्वाचा आहे आणि शिंदेसाहेब देतील मराठ्यांना आरक्षण.
लोकांना त्रास देण्यासाठी.
एक श्रीक्षेत्र नारायणगडावरती पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक झालं आहे, महापूजाही झाली. सद्गुरू नगद नारायणांच्या चरणी नतमस्तक झालं आहे. शिवाजी बाबांच्या चरणी नतमस्तक होऊन आशीर्वाद घेतला. या राज्यात खूप पाऊस पडू द्या, शेतकरी सुखी होऊ द्या, जनता सुखी होऊ द्या, एवढीच मागणी आज केली आणि महापूजा केल्यानं आज खूप धन्य धन्य वाटायला लागलं.
नक्कीच पाहू शकतो की महापूजा केलेली आहे. राज्यातील जनतेची सुखी होऊ द्या.